नाही, हे वक्तव्य संजय राऊत यांनी फक्त प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याला मी काडीची सुद्धा किंमत देत नाही, कारण अशीच वक्तव्य त्यांनी याच्या अगोदर सुद्धा वेगवेगळ्या नेत्यांच्या विरोधात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे जनतेचं मनोरंजन होत असतं, बाकी काही नाही. आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना स्वतःला बडे जाव आवडत नाही आणि पैशाची उधळणसुद्धा त्यांना आवडत नाही. जनतेच्या विकासाकरिताच ते दिवस रात्र संपूर्ण देशभर फिरत असतात. तेव्हा संजय राऊत यांच्या या वाक्याचा मी निषेध करतो पुन्हा एकदा.
त्यांनी आणखी एक म्हटलं आहे की फक्त विरोधकांसाठी आचारसंहिता आहे का?
नाही, आचारसंहिता ही या देशामध्ये सर्वांसाठीच आहे. प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, नेत्यांसाठी, उमेदवारांसाठी, सगळ्यांकरिता आहे. परंतु संजय राऊत हे असं भासवू पाहत आहेत की आचारसंहिता ही फक्त आमच्याच विरोधात वापरली जात आहे, तर तसं काही नाही. या देशातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक उमेदवाराला ही आचारसंहिता लागू असणार आहे आणि प्रत्येकाने आचारसंहितेच्या हद्दीमध्ये राहूनच स्वतःचं काम करावं करायचं आहे.
त्याने आणखी म्हटलं आहे की एक करा सभा किंवा शंभर सभा करा, भाजपाला मुंबईतून तडीपार करणार आहे.
नाही, नाही. ही डायलॉगबाजी करणं आता संजय राऊत यांनी बंद केली पाहिजे. त्यांचे डोळे आता तरी उघडले पाहिजेत. मला स- जनतेला हे सांगायचं आहे की या मुंबईमध्ये ते म्हणत आहेत की भारतीय जनता पार्टी हद्दपार होईल, परंतु मी आपणास सांगतो की या मुंबईमध्ये महाविकास आघाडी म्हणजेच उबाठा शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस याला एक सीटसुद्धा मिळणार नाही. औषधाला सुद्धा काँग्रेस म्हणा किंवा शिवसेना उबाठा इथे दिसणार नाही.